उतार्याच्या नावाच्या नोंदीचे महत्त्व किती? कायद्यामध्ये तसे माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी आलेल्या निकालामध्ये असे स्पष्ट म्हटलेले आहे की सातबाऱ्या उतार्यावरती आपले नाव असले म्हणून सदर जमिनीचे आपण मालक आहोत असं नाही, तर त्या सातबाऱ्या उतार्यामध्ये आपलं नाव आहे आणि आपल्या सोबत इतर कोणाचे हिस्से आहेत का हे त्या उतार्यावरती पाहणे गरजेचे आहे. तर आता याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एच एल रेड्डी विरुद्ध एल व्ही रेड्डी या केसमध्ये दोन हजार पंधरा सालामध्ये महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय, जो निर्णय ऑल इंडिया रिपोर्टर दोन हजार पंधरा सुप्रीम कोर्ट पान नंबर चोवीस नव्याण्णव वर रिपोर्ट झालेला आहे. आणि त्या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की केसमधील एक महिला केसमधील एक महिला मयत झाली आहे आणि त्या महिलेला एकही एक मुलगा आहे व पती आहे. तर त्या महिलेने महिलेच्या मयतानंतर त्या पतीचा व मुलाचा वारस म्हणून वारस रेकॉर्डवरती नाव लागणं अथवा नोंद होणं, सातबाऱ्या उतार्यावरती मुलाचं व पतीचं नाव येणं हे कायद्याने बंधनकारक आहे. परंतु मुलाने जर पतीच्या परस्पर आपले स्वतःचे एकट्याचे नाव लावले आणि सदर केसमध्ये पतीचे नाव लावायचे राहून गेले, म्हणजेच वडिलांचे नाव लावले नाही व स्वतःचे नाव लावले, तर त्या सातबाऱ्या उतार्यावर त्या मुलाचं नाव आहे म्हणून तो मुलगा त्या संपूर्ण प्रॉपर्टीचा मालक होऊ शकत नाही. कारण जर त्या लावलेल्या नावाची नोंद जरी वडिलांनी स्वीकारली असली तरी त्यांच्या त्या असणाऱ्या सदरच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा गेला अथवा तो हिस्सा त्यांना मागता येणार नाही असं नाही, तर कायद्याने तो त्यांना हिस्सा मागता येईल. आणि सातबारा उतारा हा फक्त आणि फक्त महसूल गोळा करण्याचा एक कागद आहे. सातबारा उतार्यावरती नाव असले म्हणून आपण सातबारा उतार्यावरील असणाऱ्या संपूर्ण क्षेत्राचे मालक आहे असे नाही. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा एक निष्कर्ष नोंदवलेला आहे की त्या नोंदी म्हणजेच सातबाऱ्याच्या उतार्यावरील नोंद जरी मान्य केली तरी सुद्धा ज्या वारसांच्या कायद्याने प्राप्त झालेल्या आहेत त्या नोंदी या महसूल गोळा गोळा करण्यासाठी केलेल्या असतात असा महत्त्वपूर्ण निष्कर्ष नोंदवलेला आहे. म्हणजे सातबाऱ्याच्या उतार्यावर जरी नोंद मान्य केली असेल तर त्या सातबाऱ्या उतार्यावरील सदर पतीचा हिस्सा जातो असे नाही आणि इतर वारसांचा देखील हिस्सा जातो असे नाही. तर सातबारा उतारा हा मालकी हक्काचा कागद नसून महसूल दप्तरी सातबारा गोळा करण्यासाठीचा तयार केलेला हा कागद आहे आणि सातबारा उतार्याच्या मालकी हक्कामध्ये सहहिस्सेदारांची नावे नाहीत किंवा इतर वारसांची नावे नाहीत म्हणून वारसांचा त्या मिळकतीमधील हिस्सा गेला असे नाही. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक, इंस्टाग्राम या पेजला आपण नक्की फॉलो कराल व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोर्ट कचेरीवरील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरीला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.